धन्यवाद साहेब यानंतर मी दादासाहेब शेळके यांना विनंती करतो की फक्त दोन मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी आपलं संबोधित करावं फक्त दोन मिनिट या ठिकाणी आदरणीय दांडेगावकर साहेब यांच्या प्रचारात या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे अशा या सभेला या देशाचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब उपस्थित आहेत विचारपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनीनो फक्त बोलता बोलता दांडेगावकर साहेब म्हणाले की सचिन नेलं फूट पाडली पण एक लक्षात घ्या फरक पडत नाही दोन वळी सांगतो तुम्हाला समजेल फरक का पडत नाही माप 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 तो माँ माँ तो साप साप तो साप माहे गदारो की कोशिश मत करणार बाप तो बाप रहेगा बाप तो बाप रहेगा शेवटी बाप तो बाप असेल लक्षात घ्या आपण सर्वांनी ती सेकंद माझे संपलेले आहेत मला येते काय करते कार्यकर्ते म्हणाले दादासाहेब किती तुम्ही उड्या मारा मी काय झालो आमच्याकडं मोदी आहेत आमच्याकडे शाह आहेत आमच्याकडं फडणवीस आहेत आम अजित दादा आहेत तुम एकच बोलो बोलतीच बंद झाली आमच्याकडे शरद पवार साहेब <प्रावागा> आहेत फाईट साहेब फायटर आहेत सर्वाला माहित आहे साहेबांचं काम म्हणजे एक गाव दोन तुकडे काल का माणसाने साहेबावर टीका केली रंगावर दुःख वाटलं मला सहन करणार नाही साहेबांवर टीका आम्ही त्याने रियासतावर सियासत सदा, हमारे को गलत बोलने की मत साहब कोशिश करना गोष्ट प्रश्न विचारला डॉक्टर सिंग खासदार होते पंजाबचे म्हणाले डॉक्टर बाबासाहेब तुम्ही संविधान जाणण्याची भाषा काय केली एवढं सांगतो एक मिनिट आणि एक मिनिट आहे बाबासाहेब काय म्हणाले बघा आता लागू होते एकोणीसशे पंचावन्न ला संविधान जाण्याची भाषा का केली बाबासाहेब म्हणतात मी संविधानाच्या माध्यमातून लोकसभेच मंदिर उभं केलं पण दुर्दैवाने त्या मंदिरात देवाची जागा असताना भगवानची जागा असताना राक्षस येऊन बसले असाच राक्षस दोन हजार चौदा येऊन बसल्या त्या राक्षसानी महाराष्ट्रामध्ये राक्षस आहेत हिंदू मिलत स्मारक अजूनही कम्प्लीट झालेलं नाही दोन हजार सोळा ला डिसेंबर मध्ये आमचे आदर्श राज्य छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समुद्रात उभा करणार म्हणून भूमिपूजन केलं साध हिट सुद्धा त्या ठिकाणी केली नाही एवढंच नाही यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केला मालवणला राजकोट किल्ल्याला पुतळा आमच्या आदर्शांचा शिवाजी महाराजांचा पल्ला एवढंच नाही अरे आम्ही माहिती शपथ खाईल आम्ही बापाची शपथ खाईल पण सच्चा माणूस बाबासाहेब असेल शिवाजी महाराज असेल त्याची शपथ खाऊ शकाय खोटी खाऊ शकत नाही यांनी चोवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला शिंदे छत्रपती शिवाजी महाराजांची खोटी शपथ खाली मराठ्याला आरक्षण देईल म्हणून पण मराठ्याला आरक्षण देण्यासाठी एकच बाप उतरला आणि जाहीर सांगितलं आमचं जस आम्ही घटना दुरुस्ती करून सगळ्या मराठांना आरक्षण देऊ फक्त साहेबांनी सांगितलं आणि म्हणून एवढं बोलतो मी वेळ फार कमी आहे आणि म्हणून सरकार येणार आहे साहेबांची सीट निघली हे तर अंतिम सत्य आहे फक्त एक लाखाने का सीट काढून आदरणीय दांडेगावकर साहेब आपल्याला मंत्रीपद फिक्स करायचं आहे एक लाईन जाता जाता मला आठवली शेवट माझ्या भाषणाचा आज या महाराष्ट्राला वैभव प्राप्त करायचा असेल लाडकी बहिणी बद्दल अगोदर त्या सभेत बोललो मी आणि म्हणून झाले माझ लाडकी बहिणी बद्दल बोललो शेवट माझ्या महाराष्ट्राला अगत वैभव प्राप्त करायचा असेल कारण महाराष्ट्र एक क्रमांकावर होता असा क्रमांकावर गेला म्हणून आजही खऱ्या खोट्यावर अभिप्राय नाही आजही खऱ्या खोट्यावर अभिप्राय नाही संविधानात मनुष्यमक्ती सारखा अध्याय नाही महाराष्ट्राला वाचवायचा असेल आदरणीय शरद पवार साहेब पर्याय नाही धन्यवाद जय भीम जय संविधान